हाय, मी ना आज पहिल्यांदा सांबार बनवला, पण खूप छान झालं. म्हटलं तुमच्यासोबत मेदुवडा आणि सांबारची रेसिपी शेअर करूयात. तर या ठिकाणी सांबार बनवण्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे दोन मोठ्यातले चमचे, अर्ध्या वाटी भोपळा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा, मिरची एक आणि टोमॅटो एक मीडियम साईजचा आणि शेवगाच्या शेंगा. पाणी घालून कुकरला आपण आता हे सर्व शिजवून घेतोय. डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत मी ते खोबरं किसत आहे सांबारसाठी. ओला नारळ दोन चमचे इतकंच लागणार आहे आपल्याला. तेल घालायचं आहे, एक ते दोन पळी इतकं तेल घाला आणि त्यामध्ये मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारा ते पंधरा इतकं मी कढीपत्त्याची पानं घातलीत आणि दोन चमचे ओला नारळ आणि या ठिकाणी दीड चमचा मी धणे पावडर घातली आहे. जर तुमच्याकडे धणा असेल तर दोन चमचे धणा घाला. आणि नंतर कश्मीरी मिरची मिळते ना, ती मी दोन चमचे घातलेले आहे, पाव चमचा हळद आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. मी चिंच देखील घातले कारण मला थोडंसं आंबट आवडतं, पण जर तुम्ही चिंच देखील घातलीत ना तर ते आंबट होणार. जर आंबट होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही फक्त चिंचेचा कोळच घाला, चिंच बाजूला काढायची, त्याचा जो कोळ निघतो तोच घालायचा. मिक्सरला वाटून घेतलं आणि हे मिश्रण आपण आता कढईमध्ये घातलं, मिक्स केलं एक मिनिटं आणि त्यानंतरला हे जे कुकरला आपण डाळ आणि सांबार म्हणजे डाळ भोपळा लावून घेतला होता ते मिश्रण घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित उकळवून द्यायचं आहे जवळजवळ पाच मिनिटं. तयार आहे आपला सांबार. आता मेदुवडा बनवायला घेऊयात. मेदुवडा बनवण्यासाठी ना मी चार तास आधीच उडदाची डाळ भिजत घातली होती, एक वाटी उडदाची डाळ भिजत घातली होती. आता ती व्यवस्थित भिजल्यानंतरला चार तासानंतरला आपण मिक्सरला वाटून घेतोय. वाटण्यासाठी ना पाणी खूप कमी वापरायचं, म्हणजे जर पाणी जास्त तुम्ही टाकलं ना तर काय होतं, ते खूप पातळ होतं मिश्रण, त्याच्यामुळे पाणी खूप कमी घ्यायचं आणि त्याच्यामध्येच हे मिश्रण आहे ते वाटून घ्यायचं. तर बघा स्मूथ कन्सिस्टन्सी हवी आहे, स्मूथ बॅटर झालं पाहिजे. जर तुम्हाला रखरखीत वाटत असेल तर तुम्ही अजून वाटून घ्या. यामध्ये थोडंसं जिरा, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आलं घाला किंवा मिरची घातली तरीही चालेल. आता एक चमचा तांदळाचं पीठ घालते जेणेकरून वडे हे कुरकुरीत होतील. मिक्स करायचं आणि हाताला ना पाणी घ्यायचं, पाण्यात हात लावायचा आणि मेदुवडे अशा पद्धतीने सोडून द्यायचे. तुम्हाला जर प्रॉपर शेप देता येत असेल तर तुम्ही शेप दिला तरीही चालेल. आता हे बॅटर हाताला चिपकतं म्हणून मी सतत पाण्यामध्ये हात टाकत होते आणि नंतरला ते बॅटर घेऊन तेलामध्ये सोडत होते. फ्राय करून घ्यायचे मीडियम आचेवरती, मंद ते मीडियम आचेवरती आणि तयार आहे आपला हा मेदुवडा. खूप छान झाला होता आणि जो सांबार आहे ना तो इतका भारी झाला होता, मला खूप आवडला. कारण मी कुठलाही सांबार मसाला टाकला नाही तरी देखील सांबार खूप अप्रतिम झाला होता. ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.